नमस्कार मी सुंदर तांबडे ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज पोलिटी आजच्या घडभरावर फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर आपल्या हक्काचे विचार गे एजन्सीकडून गेलेले त्यांनी मला वरच वरच काम बोलले की वरच वरचं मला काम करायचं आहे ह्या हिशोबाने मी काम केलं थोड्या दिवसांनी त्यांनी मला मालिश करायला स्टार्ट केलं मी ते पण केले त्यांनी मला अठरा तारखेला डायरेक्ट बोलले की माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावून त्यांनी पाणी काढ म्हणून तर मी त्यांच्या मेसेजला बोलले की ते मला असं असं बोलले म्हणून त्यांनी काय केलं हे केलं नाही त्यानंतर जातीने मला बोलतात की मग मी एक ते मला बोलले की तुम्ही आहे ना मी माझ्यासोबत थांबा म्हणत असं बोलले ते आणि मग त्या त्यांच्या ह्याच्यावर मला त्यांनी ठेवून गेले चोवीस तारखेला त्यांनी मला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या घरी कामाला आले ते मला डायरेक्ट बोलले की आज माझं ताने कार म्हणून प्रायव्हेट तर तुम्ही नाही केलं तर आमच्या इथे एक बाई आलेली भांडी घासायला तिथे बेडरूम लॉक केलं मला बोलते की तू काय करू नको ओढू वगैरे नको मला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला दुसऱ्या बेडरूम मध्ये मी धावत गेले तिथेही त्याने मला लॉक केलं बंद केलं की दिदी गेल्याच्या नंतर मी बाहेर गेले तर दरवाज्यातून त्यांनी मला ओढत आणलं बाहेर ओढून आणून दरवाजे लॉक करून गाणी वगैरे लावून जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला मी जोरजोराने बोलते की मला बाहेर जायचं आहे बाहेर जायचं आहे मला जायचं मी बोलते आहे तरी त्यांनी मला काहीच हे केलं नाही त्यांनी मी त्यांना जोरात जोरात बोलते जोरा जोरा की मला बाहेर जायचं आहे जायचं मला तुमच्यासोबत जा नाही राहायचं तरी पण त्यांनी मला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला बा नंतर मग मी बाथरूममध्ये गेले की जेणेकरून बाथरूम मधून मला आवाज जाईल केले बाथरूम मधून आणलं लो। बाथरूम लॉक नाही करायचा त्यांनी बाहेर आणून हे केलं जबरदस्तीच प्रयत्न केलं काही तक्रार का हो, हो, हे के के मी मला न्याय मिळालाच पाहिजे हे कृत्य करणार नाव वगैरे काही पत्ता वगैरे माहिती हा डॉक्टर अनिल गड पर नक्षत्र मध्ये राहतात हस्ता बिल्डिंग चारशे चार मध्ये चारशे तीन मध्ये हे राहतात त्यांची पत्नी प्रीती गड तिला सगळं माहिती असून तिने काय हे केला नाही पुढचा पाऊल काहीच उचलला नाही तोपर्यंत त्या हिशोबाने मी पोलीस स्टेशनला मला यावं लागलं अजून काही महिला असं जो आहे माझ्यासोबत पण अनिल गर्गनी तसंच केलंय मी अर्बन कंपनीची प्रोफेशनल आहे माझ्यासोबत पण त्यांनी सतत तसंच केलंय मला बेडरूम रूम मध्ये ते चप्पल माझे चप्पल सुद्धा घेऊन बेडरूम मध्ये घेऊन गेलेले आणि रो रू प्रत्येक रूम त्यांनी लॉक केलेला पडदा लावलेला ती पोरगी झोपलेली होती चो, तो ही पोरगी चोवीस तासाचं काम करते तिथं ती झोपलेली तेव्हा त्यांनी मला बुक केलेला आणि ते एक दिवसाचा आधी मला कम्प्लिमेंटवर कॉम्प्लिमेंट देत होते तुम्ही पटाखा लगरी हो तुम बहुत खूपसूरत हो तुम्हाला पतीने तुमक असं क्यू सोड दिया असं असं ते मला बोलत होते आणि ते म्हणजे माझ्यासोबत पण जबरदस्ती करायचा त्यांनी प्रयत्न केला तुम्ही काही तक्रार वगैरे नोंदवली हो आम्ही केलो काही अजून काही आहे साक्षीदार आहे तेव्हा मी तिथंच होती तेव्हा त्यांनी ते हिला बुक केलं आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी हे प्रकरण हिच्यासोबत घडलं ना मी खालीच होती मग ती रडत रडत आली होती तेव्हा आम्ही सर्वांनी एकजुटे हो काही काय काम करायचे ताई तुम्ही तिकडे आम्ही अर्बन कंपनीमध्ये मध्ये घरकाम करायचं हेल्प कर। नमस्कार मी निरीबाई बोलते मला पण तेच सांगितलं होतं मी अलिबाग वरून आले होते कामाला मला पण तिने तेच सांगितलं होतं सरांनी का बोल असं असं वरवडचं काम आहे आणि मी तिथे गेल्यानंतर आहे ना रात दिवस नुसती मालिश करायला लावत होती आणि नंतर त्यांच्या सोबत त्यांना बँगलोरला घेऊन गेले आणि बँगलोरला घेऊन गेल्यानंतर आहे ना त्यांच्या बायको गार्डन मध्ये गेले होते आणि ते आहे ना डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन चढले मी म्हण मी त्यांच्या बायकोला सांगायचा प्रयत्न केला तर ती मला म्हणते काय तू बोलते त्याच्या अंगावर चढले असं म्हणून मी काय बोलले नाही मी घाबरून रडायलाच लागले तर तिने मला रात्रीचं दोन वाजता आहे ना सर बाहेर काढलं आणि माझ्या अंगावर लात मारली आणि मला बोलायला लागली ला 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 तुला जेवायला पण देणार नाही मला ना, दोन दिवस जेवायला पण दिलं नाही ना, तिने प्रकरणामध्ये काही तुम्ही तक्रार वगैरे नोंदवली होती का ताई कुठे कुठे कोणत्या पोलीस स्थानकामध्ये नाही तेव्हा मी कुठे नोंदवली नव्हती पण आज मी सर नोंदवले पोलीस स्टेशन मध्ये ताई तुम्ही त्या एजन्सी मध्ये जे काम करतायत त्या काही तुम्ही ह्याच्याबद्दल जे काही ते माहिती वगैरे दिली होती का हो एजन्सीला मी आदल्या दिवशी मी फोन केला एजन्सीला एजन्सीला बोले की असं असं एजन्सी रात्री माझ्यासोबत हे झालं त्याच्यावर मी स्वतःहून निघाले त्या एजन्सीने काही कारवाई वगैरे केली का त्या म्हणजे आता जर ती एजन्सी आहे ती एजन्सी काही तुमच्या त्यांना जी आहे ती काही हे केलं का तक्रार त्यांच्या विरोधात काही तक्रार नाही दुसऱ्या ना ना दिवशी एजन्सीला मी रेकॉर्ड पाठवता एजन्सीने मला फोन, फोन केला आणि मला बोलते बघ तुला आम्ही काढायला सांगितलं तू का आम्ही तुला काढलं तुझं पेमेंट होतं आम्ही तुझं पेमेंट दिला त्याच्यानंतर तुझा आमचं कॉन्टॅक्ट संपलं जे बोलायचं होतं ते त्याला मी बोलून झाले आता तुला कम्प्लेंट करायची तू बिंदास कंप्लेंट कर आणि कंप्लेंट करून मी एजन्सीला दुपारी दोन आठच्या आसपास एजन्सीला मी फोन केला तीन साडेतीनच्या एजन्सीने माझा फोनही रिसीव नाही केला आणि अजूनपर्यंत एजन्सीचा मला फोन नाही आलाय जेव्हा मी कंप्लेंट केली त्याच्यानंतर मला सरांनी सांगितलं की एजन्सीला कॉल कर एजन्सीला मी फोन केला एजन्सी मला आलीच नाही अजून पण मला फोन केला नाही काही तुम्हाला असं वाटतंय का पत्नी सहकार्य करते डॉक्टर काही महिला आयोगाची वगैरे भेट घेणार आहात का तुम्ही महिला आयोगाकडे काही न्याय मागणार आपल्याशी समाज समाजसेवक संगम डोंगरे जोडले गेलेले सहज संगम सर असा जो प्रकार आहे ठाण्यामध्ये जो आहे घडलेला आहे काय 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 कसं मी तर म्हणतो तो अनिल गर, गर्ग ना अनिल हो गर्ग ना त्या भडव्याला इतर चापटवलं पाहिजे एक अरे लहान ही मुलगी त्याच्या मुलीच्या वयाची वयाची आहे अश्विन चाळेकरांना लावतो हे प्रत्येक हे गरीब आहे बिचारी या बिचाऱ्या गरी, गरीब गरीबांना ते कामाला बोलवतात काम करून घेतात अहो जेव्हा वेळ वेळ जेवायला पण देत नाही या मुलीला शिळं अन्न गाऊ गात या पोरीला शिळ अन्न गाऊ गरीला त्रासही झालाय आणि अशा प्रकारे जेव्हा मला त्रास झाला तेव्हा मी स्वतः दवाखान्यात गेले मी त्यांना बोलले की मी दवाखान्यात जाते लक्ष्मण पूजनच्या अगोदर तीन चार दिवस मी दवाखान्यात गेले मला एमसीचा प्रॉब्लेम होता माझ्या एमसीच्या गोल्या त्यांनी काढून ठेवलं का कि तुला एमसी आली तर आमची पूजा राहील ह्या हिशोबाने गोल्या दिलं नाही मी दुसऱ्या ना मॅडम फोन केला की मॅम असं असं झालंय मला गोल्या तुम्ही पाठवून द्या किंवा तरी त्यांनी काहीच केलं नाही नंतर मग मला एम सी आली मी सोनोग्राफी केली तर सोनोग्राफी मध्ये द्यावा मला कारण की त्यांनी असं सर काय बघताय प्रकरणाकडे अत्यंत निर्दनीय आणि प्रूफ बघा ह्या ज्या ही मुलगी आहे त्याच्या मुलीसारखी आहे आणि मुलीसारख्या मु मुलीसारख्या मुलीवरती मुली तो बलजबरी करतो आणि विषय म्हणजे आम्ही ती रेकॉर्डिंग ऐकलेली आहे त्या मुलीला घरामध्ये बनकुंड म्हणजे अपहरण अपहरणचा पण पोलिसांनी एकशे चाळीसचा गुन्हा दाखल केला पाहिजे याच्यामध्ये त्या त्या संदर्भात गुन्हा नोंद नाही आहे बघा आता आम्ही जे माहिती घेतलेली आहे त्याच्यामध्ये अपहरणचा गुन्हा पण दाखल केला पाहिजे आणि सदर जी महिला जी आहे ती महिला जी आहेत त्या डॉक्टर गिटची पत्नी जी आहे ती त्या डॉक्टरला सपोर्ट करते म्हणजे गुन्हे गुन्हेगार आहेत गुन्हेगारला सपोर्ट करणं तेही गुन्हेगार आहे तर माझं माननीय पोलीस आयुक्त जे आहेत यांना नम्र विनंती आहे की या माता भगिनींची अशी छेडकानी करेल अशी कृत्य करेल आणि सत्तर वय असलं म्हणतो काही करेल का कायदा सर्वांसारखा मी तर म्हणतो माना मला आज छत्रपती शासन पाहिजे होतं चौरंग केला चौरंग कारण दोन चार लोकांनी चौरंग केल्याशिवाय ना हे जे फडवे आहेत ना सुधारणार नाही आणि अशा प्रकारे ह्या गरीब ज्या महिला ज्या आहेत बिचारी मोल मजुरे हातावरती काम करतात यांच्याशी असे कृत घाणेर कृत करेल ना चोपत दिलं पाहिजे मी माननीय जे आ, जे इथे सिनियर जे आहेत त्यांच्याशी बोललो की साहेब तुम्ही अटक करा तर साहेब म्हणता की आमचा तपासाचा भाग आहे अरे काय तपासा भाग म्हणजे हे जे पीडित बिचारे वंचित आहे ते न्यायासाठी प्रतिष्ठित आहे आणि तो मात्र निवांत घरात आराम करतोय काय कायदा आहे त्या माताऱ्याला शिक्षा दिली पाहिजे आम्हाला न्याय हवाय फक्त आम्हाला काहीच नको आम्ही पोटासाठी काम करतो तो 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 मन रोग्न आहे मॅडम तुम्ही एफ आय आर दाखल केलेली आहात या ठिकाणी आरोपीला काही अटक वगैरे करणार नाही तो कधीच गेला आम्ही अकरा आगे, आगे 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 आ आ मला पोलीस संशय नाही आहे पण पोलिसांनी जे अकरा वाजताची घटना घडलेली आहे आज पण आता सहा वाजले पण सहा वाजे पण ती जी एफ दाखल करण्यासाठी उशीर केला आणि काही जी कलम जी आहेत ती लावायला पाहिजे होते म्हणजे या महिलांना जबरदस्त कोंडून म्हणजे अपराधाचा गुन्हा पण दाखवला पाहिजे महिला दाखवला पाहिजे आम्हाला माहिती आहे पोलीस सहकार्य करतील सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे संगमजी आणि प्रमिराजे आमचे भूषण सर्व या ठिकाणी सिनियर जेव्हा भेटलो तेव्हा आम्ही त्याला एक मुद्दा आवर्जून मांडला की आरोपी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये येतो तुम्ही त्याला घेऊन येता आरोपी या ठिकाणी आलो आरोपी फिर्यादीशी आरोपी फिर्यादीशी सेटलमेंटची वार्ता करतो याचा अर्थ काय खरं बघायला गेलं तर त्या मुद्द्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो गुन्हा दाखल होत नाही फिर्यादी सकाळ बसलेत आणि आरोपी कोरस टॉवर मध्ये आय मध्ये बसलेला आहे कुठे प्रशासन आम्ही मागणी करतोय तो सदरचा जो आरोपी आहे त्याला तात्काळ अटक करा आणि ह्या माझ्या माता भगिनी न्याय द्या आणि हे न्यायासाठी अकरा वाजून उभा आहेत आणि आता वाजले सहा आरोपी येतो येऊन जातो येऊन जातो यांना सोडतायत हा कुठला न्याय आहे आम्हाला काहीच न्याय द्या अजून काहीच नको आम्ही आमच्या कोटासाठी काम करतो प्लीज आम्हाला न्याय द्या आपल्याशी